नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळा पदार्थ बघणार आहोत. रोजचे कांदे पोहे खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर ह्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही कांदा पोहे करू शकता. तर ह्यासाठी आपण एक मसाला बनवलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे, पुदिन्याची थोडी पानं घ्यायची आहेत, जिरं घ्यायचं आहे, मीठ घ्यायचे आहे, साखर घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं आहे छानपैकी. आणि ह्याची एक स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ह्यामध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घालू शकता, पण मी घातलेलं नाही आहे. बॅचलर्सला कळत नाही पोहे किती घ्यायचे, तर एक कप पोहे एका माणसासाठी पुरेसे होतात. पोहे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. नेहमीसारखंच तेल तापवून घ्यायचं आहे आपल्याला ह्या ठिकाणी. त्यामध्ये जिरं मोहरी तडतडली की हिरवी मिरची घालायची नाही आहे, डायरेक्ट शेंगदाणे घालायचे आहेत, हिरवे मटार घालायचे आहेत. आणि हिरवे मटार घातल्यानंतर एक मिनिटभर झाकण ठेवून त्याला वाफवून घ्यायचं आहे, कारण की ग्रीन मटार वर उडतात आपण डायरेक्ट तेलात घातले की, त्यामुळे ते झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे. लगेचच कांदा घालायचा आहे. कांदा घातला की थोडीशी हळद घालायची. हळद घातली की आपण जी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि खूप छान परतून घ्यायची आहे पेस्ट आपल्याला. पेस्ट परतून झाली की त्याला एक ग्रीन कलर येणार आहे बघा, कारण आपण ही पेस्ट ग्रीन कलरची तयार केलेली आहे. त्यामध्ये पोहे घालून घ्यायचे आहेत आणि पोहे खूप छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. पोहे परतून झाले की त्यावर परत झाकण घालून परत एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे हे पोहे नरम होतील. आपण मसाला तयार करताना त्यामध्ये मीठ घातलंच होतं, तरी पण थोडंसं मीठ या ठिकाणी अर्धा चमचा पाव चमचा आपण घालून घेणार आहोत. मीठ घालून घ्यायचं आहे, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही पोह्याचा रंग थोडा वेगळा झालेला आहे, ग्रीन झालेला आहे, नेहमीसारखा कलर झालेला नाही आहे आणि टेस्ट पण तेवढीच येते ह्या पोह्यांना. आता यावर आपण थोडंसं ओलं खोबरं घालून घेणार आहोत. ओलं खोबरं तुम्ही सर्व करताना पण घालू शकता. ओलं खोबरं घाला घातल्यानंतर परत एकदा थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. आता छानपैकी लिंबू पिळून ह्याचा आस्वाद घ्यायचा आहे. तुम्हाला पण ही रेसिपी नक्कीच आवडेल. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पोहे करून बघा, नक्की आवडतील तुम्हाला. आणि माझ माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.